I, I, झालं का नाही जेवण?
झालं की.
झालं.
झालं.
हम्म.
बाळा, एखादा उखाणा घे की.
आता काय उखाणा घेऊ? बरं, ऐका सगळीजण. पान खातो करा करा, घाम येतो दरा दरा. पान खातो करा करा, घाम येतो दरा दरा. तिकंड आला आतारी, आताऱ्यान दिली सुपारी. तिकंड आला आतारी, आताऱ्यान दिली सुपारी. सुपारी देतो वाण्याला, हंडा आणा पाण्याला. सुपारी देतो वाण्याला, हंडा आणा पाण्याला. पाणी आणा गंगेचं, चक्र लावा भिंगाचं. पाणी आणा गंगेचं, चक्र लावा भिंगाचं. माडीव माडी तिंताळ माडी, माडीव माडी तिंताळ माडी. माडीवर बसली सासूबाई, सासूबाईच्या पोटी जन्मलं बाळ. सासूबाईच्या पोटी जन्मलं बाळ. बाळाच्या हातात चुन्याची डबी. <laughs> बाळाच्या हातात चुन्याची डबी, डबीचा करतो पैका. बाळाच्या हातात चुन्याची डबी, डबीचा करतो पैका. आणि सगुनीचं नाव घेतो, समधीजण ऐका. सगुना Baluaanna कुंभार. <laughs> चला, रामकृष्ण हरी. I I I I.